सर, काय सांगणार सर, आज तुमच्या पतसंस्थेचा वर्धापन दिवस आहे.
हो सर, नमस्कार. मी अण्णासाहेब मच्छिंद्र आदळे. आज मी छत्रपती संभाजीनगर शाखेचा सिनियर मॅनेजर या पदावर मी सध्या कार्यरत आहे. आपल्या आज श्री रेणुकामाता छत्रपती संभाजीनगर शाखेला 16 वर्ष कंप्लीट होऊन 17 वर्षामध्ये पदार्पण झालं आहे. आजपर्यंत आपले 10 लाख सभासद, लॉकर सुविधा, मोबाईल ॲप, नेट बँकिंग अशा प्रकारच्या आपण सेवा, पॉज मशीन वगैरे आज आपण सर्व आपल्या सभासदांना, ग्राहकांना आपण सर्व सेवा पुरवत आहोत. आज आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने रेणुकामाता परे दिवसेंदिवस चांगला व्यवसायामध्ये म्हणजे भरघोस प्रमाणात वाढ होत असून आणि लोकांचा विश्वास पण खूप जास्त वाढत आहे.
सर, आजच्या बँकाच्या स्पर्धेमध्ये टिकून ठेवण्यामागे सर तुमच्या बँकेचं, पतसंस्थेचं काय आहे सर असं?
सर, आपलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकारण नाही आहे आणि आपला जास्तीत जास्त सेवावर जास्त भर आहे.
कोणती?
आपण इतर बँकापेक्षा आपण घरपोच सेवा देणं, सिनियर कस्टमर असेल तर यांना आपण घरपोच सेवा देतो. त्यानंतर महिला असतील, मुलं असतील, या प्रकारे आपण सर्व प्रकारचे व्हेकल, पर्सनल लोन आजच्या कालावधीमध्ये इतर बँका आपल्याकडे पाहतोय आपण खूप दुर्मिळ अवस्था असून अशा परिस्थितीमध्ये लोकांना आपण गरजू लोकांना छोटे छोटे वडापाव असेल, भाजीपालेवाले असतील, यांना आपण 30,000चे लोन देऊन त्यांचा विकास, त्यांना व्यवसाय वाढीसाठी आपण साथ देत आहोत, प्रयत्न करत आहोत. हे एक आमच्यासाठी एक प्लस पॉईंट आहे आणि सर्वांसाठीच प्लस पॉईंट आहे.
किती जिल्ह्यात व्याप आहे याचा?
आपलं जवळजवळ 7 ते 8 स्टेटमध्ये शाखा, 138 शाखा आहे सर. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र अशा जवळजवळ भरपूर शाखा आहे आणि आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ 6 शाखा आहेत.
तुमच्या संस्थापक चेअरमनचं नाव आणि त्यांचे सहकार्य कसे लाभते तुम्हाला?
डॉक्टर प्रशांत चंद्रकांत भालेराव आमचे चेअरमन साहेब आहेत आणि त्यांचा आम्हाला दरमहा मीटिंग असते, सर्व नवीन कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण असतं. त्यानंतर गोर गरीब गरजू जे समजा विद्यार्थी आहेत किंवा काही ज्या संस्था आहे यांना कायम मदतीचा हात त्यांना असतो.
सर, तुमच्याकडे पिग्मी वगैरे पण चालू आहे का सर?
हो, आपल्या इतर शाखेमध्ये पिग्मी वगैरे सुविधा आहे, RD आहे.
अच्छा सर, ग्राहकांना जे ते सुरक्षित ठेव ठेवण्यासाठी काय आवाहन करणार, काय संदेश देणार सर?
सर, आम्ही आज जर एखाद्या ग्राहकाला समजा काही शंका असेल की बाबा आपली मल्टी स्टेट आहे, क्रेडिट सोसायटी, आणि कसा विश्वास ठेवायचा, तर आपण एक नवीन स्कीम आणलेली सर, विमा ठेव. आपण युनियन बँकेची सुरक्षा देतोय. जसं इतर बँक 5 लाखापर्यंत, कोऑपरेटिव्ह असेल, नॅशनल बँक असेल, 5 लाखापर्यंत विम्याची सुरक्षा देतोय. तसं आपण अगदी एखाद्या व्यक्तीचं 5 लाखापेक्षाही जास्त अमाऊंट असेल तर त्याला युनियन बँकेची आपण बँक गॅरंटी देत आहे.
त्यामुळे एकदम कोणाचाही पैशाला एकदम 100% गॅरंटी आपण या ठिकाणी देतो.
सर, तुमच्या पतसंस्थेमध्ये कोणती योजना अशी प्रभावशाली की जिथं ग्राहकांचा जास्त प्रतिसाद भेटतो सर?
हो, आमच्याकडे 30,000चे पर्सनल लोन, 50,000, 1 लाखापर्यंत भरपूर. जवळजवळ आम्ही आता 5,000 लोनच्या फाईल वाटप केलेल्या आहे. एकदम एक व्यक्तीला मोठं देण्यापेक्षा छोटे छोटे देऊन आम्ही लोन भरपूर वाटप केलेलं आहे आणि वसुली पण 100% आमचा ऑडिट वर्क पण भेटलेला आहे आणि 0% NPA.
सर, जसं सर आपण सांगितलं सर पर्सनल लोनबद्दल, तर याबद्दल सर कागदोपत्री पूर्तता वगैरे कशी आहे सर?
हां, कागदोपत्री सर आपले आपण दोन गॅरंटर घेतो, त्यांची बॉन्ड, नोटरी, चेक वगैरे आपली जे काही नियमावली त्या पद्धतीने कागदपत्र संपूर्ण पूर्ण घेतो, जेणेकरून हा पैसा आहे तर तो लोकांचा आहे, जनतेचा पैसा आहे आणि हा पुन्हा वेळेवर वसूल झाला तर आपण पुन्हा लोकांना वेळेत देऊ शकतो.
छोट्या व्यावसायिकांना काय आवाहन करणार सर तुम्ही?
छोट्या आव्हान आम्ही असं करतोय की तुम्ही छोटे लोन घ्या, वेळेत भरा आणि नवनवीन स्कीम येतात. 30चं वेळेत भरलं तर 50 देतो, 50चं वेळेत भरलं तर एक देतो, एकच्या पुढं पण मॉर्गेज, व्हेकल आपण स्वतः तुम्ही तुमचं क्रेडिट बनवू शकता.
ठीक आहे सर, आपलं नाव सांगा सर.
आम्ही अण्णासाहेब मच्छिंद्र आदळे, सिनियर बँक मॅनेजर. मी 2008पासून आपल्या इथे सेवेत आहे सर.
सर, तुमच्या पतसंस्थेची जर ग्राहकांना हे कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्याचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना सर.
इथल्या शाखेचा पत्ता.
हां सर, आपला इथला Shri Renukamata multistate cooperative credit society, Disha Karishma complex, Anguribag, Diwan Deodi road, Shani मंदिराच्या पाठीमागे आपली शाखा.
सर, इथला काही कॉन्टॅक्ट नंबर आहे सर?
हो, 9225327930.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.